हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज काल म्हणजे काल तुम्हाला व्लॉग थोडा लेट बघायला मिळाला, कारण आता बरेच दिवस असं झालं की बऱ्याच वेळा तुम्हाला माझे व्लॉग लेट बघायला मिळतात. मी असं नाही की मी लेट उठतो, मी रात्री लेट आल्यावर पण मी वेळेवर उठतो माझ्या, आणि माझा प्रयत्न असतो की एकच्या आधी मी व्लॉग अपलोड करतो. पण बरेच दिवस आता काय चाललं आहे ना की म्हणजे व्लॉग डिलीट होतात ऑटोमॅटिक, कम्युनिटी गाईडलाईन्स लागतात. एका व्लॉगमध्ये काय तर टुट्टू चालत जातो, माझ्या ताईजवळून चालत येतो, ताई याच्या हातात कॅमेरा होता, ताईजवळून टुट्टू चालत येतो आणि टुट्टू कॅमेऱ्यामध्ये म्हणजे फक्त चड्डी घातलेली होती टुट्टूने आणि टी शर्ट त्याच्या डोक्यावर होता आणि त्याची पाठ उघडी दिसत होती. म्हणून म्हणता म्हणून फक्त कॉपी हे लागला, रिस्ट्रिक्शन्स लागली. आता बरेच दिवस ना रिस्ट्रिक्शन्स, ॲड सुटेबिलिटी हे सगळं या सगळा चालू होता माझ्या मागे यूट्यूबकडून. सो त्याच्यामुळे मग ते व्हिडिओ डिलीट व्हायच्या. सो तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती पण आहे, माझ्या व्हिडिओज डिलीट होतात. म्हणजे आतापर्यंत काहीतरी 6 ते 7 व्हिडिओज डिलीट झाल्या आणि काहीही कारण ॲक्च्युली यूट्यूबची गाईडलाईन्स चेंज झाले, त्याच्यामुळे ते थोडं थोडं गोष्टींवर लागतात. पण आज म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ बघताय कालची, सो आज मी जी व्हिडिओ पोस्ट केली त्या व्हिडिओमध्ये ना मी गाडी चालवतोय त्यावरून तो फुटेज फक्त दाखवतात की त्यामुळे ती व्हिडिओ रिमूव्ह झाली आहे. तर काही ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सांगतो की मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जवळजवळ ड्राईव्हच करत असतो आणि मी गाडी चालवतानाच व्हिडिओ वगैरे जास्त करून घेतो. पण ते मी कधी घेतो, जेव्हा रस्ता मोकळा असतो किंवा सेफ असेल तेव्हा. तेव्हा कॉपीराईट किंवा रिस्ट्रिक्शन्स लागले नव्हते, पण आज त्याचा पण रिस्ट्रिक्शन्स लागला आणि ही माझी म्हणजे झाल्या काहीतरी 7-8 व्हिडिओ माझ्या डिलीट झाल्या अशाच. त्या व्हिडिओज डिलीट झाल्यापासून ना मी सकाळपासून मागे लागलो आहे. मी माझ्याकडे आयफोन आहे, मी आयफोनमध्ये ट्राय केलं, नाही झालं. मला वाटलं की चल iOSमध्ये होत नाही आहे म्हणून मी अँड्रॉइड फोन घेतला. तर अँड्रॉइडमध्ये पण मी ट्राय केलं तर अँड्रॉइडमध्ये पण होत नाही. मग शेवटी मी माझ्या PCवर आलो आणि PCवर पण होत नाही आहे. हे बघा, हा अँड्रॉइड इथेच कनेक्ट केलेला आहे. या अँड्रॉइडमध्ये पण मी ट्राय केलं, इथून पण झालं नाही, म्हणून मी PC चालू केला. PC चालू केल्यावर पहिल्यांदा तर PC hang झाला. मग मी रिसेट केला PC पण. रिसेट केल्यावर परत तो परत हँग झाला आणि आता चालू करतो तो चालू पण होत नाही आहे. Your computer was unable to start. मग तो त्याचा स्टार्टअप रिपेअर चालू आहे, ट्रबल शूट चालू आहे.
सो यामुळे माझे व्लॉग्स लेट येतात, मला समजत नाही. जर तुमच्यापैकी कोणाला जर माहिती असेल तर प्लीज मला सजेस्ट करा, कारण हे खूप वेळा झाले आणि एवढी मेहनत करून एडिटिंग वगैरे करून मग ते छोट्या छोट्या गोष्टींवरून कॉपीराईट आणि रिस्ट्रिक्शन्स लागतात, मग ते मलाच त्रास होतो. सो चला आता मी ट्राय करतोय आजचा व्लॉग, म्हणजे कालचा व्लॉग जो तुम्हाला लेट आला तो मी परत आता कधी येईल माहिती नाही, मी तो ट्राय करतो परत. यूट्यूबला मेल वगैरे मी मागे पण 2-3 वेळा मेल केलेत, पण काही रिस्पॉन्स येत नाही. आणि मला एक समजत नाही आहे की यूट्यूब डायरेक्ट कॉन्टेंट डिलीट करण्यापेक्षा जो प्रॉब्लेमॅटिक सीन आहे तो ट्रिम करायला का चान्स देत नाही आहे, मला तेच समजत नाही. की आमच्याकडून समजा चुकून काही होतं आहे, चुकून आमच्याकडून एखादा कॉन्टेंट पोस्ट झाला किंवा त्याच्यामध्ये कम्युनिटी गाईडलाईन्स व्हायोलेट झाल्या, तर मग तो प्रॉब्लेमॅटिक सीन आम्हाला पण डिलीट करायला चान्स मिळाला पाहिजे. सो बघूया, आता मेल करतो परत एकदा, PC एकदा चालू होऊ द्या आणि मग ट्राय करतो परत. डोकं आउट झाला माझा. काही होऊ द्या गाईज, एक लास्ट सांगतो मी, काहीही झालं ना तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहीन. तुम्ही फक्त मला सपोर्ट करत राहा, तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. बाकी हे जे प्रॉब्लेम्स येतात त्यांना मी घाबरणार नाही आहे. सोबत राहा फक्त माझ्या. हे बघा जिला आतमध्ये. इथे मध्ये येतो.
कंचे सोप्याखाली बघू आपण. शिरके.
पहिला बघा. तुम्ही तिकडे जा, तुम्ही तिकडे बघा.
थांबा, माझे पाय उपट घाला.
तो बघा पप्पा.
परत धावते ते. भेटला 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 गवासला, मेला मेला. खपला बाप्पा खपला.
अहो लागला माझ्या पायावर. आता हे कधीचे 1 वाजले ते दाखवायला मी तुम्हाला बाहेर दाखवतो बघा. वाजले रात्रीचा 1 आणि मम्मी घेऊन बघ काय बनवून आणले. हे काय आणले?
हम्म?
केल्या दुधाचं काय बनवतात ते कमेंटमध्ये सांगा, मी नाही सांगत.
तुलाच माहित नाही काय बोलताना त्याला.
नाही माहीत आहे, गणपतीना नेहमी बनवतात.
<laughs> तर गाईच
12 वाजता नैवेद्याला, 5 1 वाजता आपल्याला खायला बनव.
हां, गणपती बसलाय बघा गाईच. आणि नैवेद्य म्हणजे असं नैवेद्य विवेद्य काय नाही, केली खराब होत होती.
नाही, टिपक्याची केली होती ती पिकलेली.
ती केली खराब होत होती, ती फुकट जातील म्हणून त्यांचा काहीतरी बनवला. आता माझ्या घशात घालेल. खा काय
का धर.
हे बघा, हे कसं दिसते. हॅलो टुट्टू शेठ.
नाही, तसंच नाही. खाऊन बघ. काय?
आता समजले टेस्ट. खरंच गणपती नसते असा, गणपती नसते प्रसाद म्हणून. प्रसाद खाल्ल्यावरची टेस्ट आठवली मला. चला आता मला तर माहित नाही याला काय बोलतात. गणपतीमध्ये बनवतात. काय काय टाकलं याच्यात?
असं पण बनवतात.
दूध, केली, अजून काय होता?
इलायची, साखर.
अच्छा.
बघ सांगतील बघ काय, कमेंट करून सांगतील बघ काय आहे ते.
गाईज कमेंट करून सांगा हे काय आहे.